चलो सांगली, चलो सांगली. येणाऱ्या 11 ऑगस्ट रोजी आपण सर्वांनी या सर्व ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी एक महा एल्गार मेळावा आयोजित केलेले आहे आणि या मेळाव्यासाठी राज्याचे ओबीसीचे नेते आदरणीय माननीय श्री छगनरावजी भुजबळ साहेब या मेळाव्यासाठी संबोधन करण्यासाठी येणार आहे. तरी तमाम आमच्या जत तालुक्यातील पूर्व भागातील सर्व जनतेने, ओबीसी बांधवांनी या ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी आपण लाखो संख्येने तिथं उपस्थित राहून या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी अनेक आमच्या या ओबीसीच्या समाजातील अनेक प्रश्नांच्या या मेळाव्याद्वारे आपण सरकारला कळवण्यात येणार आहे. कारण अनेक आमच्या लिंगायत समाजातील अनेक पोटजातींना आज ओबीसी दाखला मिळत नाही, म्हणून असली या ते GR थोडा दुरुस्त करून आमच्या लिंगायत समाजातील अनेक पोटजातींना ओबीसी दाखला मिळत नाही, असं सर्व समाजातील या ओबीसीची आरक्षण बचावण्यासाठी आपण सर्वांनी आमच्या पूर्व भागातील 50 गाडी घेऊन आपण सर्वांनी या मेळाव्याला उपस्थित राहून या मेळावा अगदी यशस्वी रीतीने आपण पार पाडूया म्हणून असं मी सर्व ओबीसी लोकांना विनंती करतो की आपण सर्वांनी या मेळाव्यासाठी उपस्थित राहावे.